कर्जदार शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. शेतीसाठी पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी आहे. बघा मित्रांनो, वेळेत आणि मुदतीच्या आतमध्ये आपल्या पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्र शासनाच्या सहकार विभागाकडून जिल्हा मध्यवर्ती बँकांना अशा शेतकऱ्यांकडून केवळ मुद्दल रक्कम वसूल करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. याचा अर्थ असा की अशा शेतकऱ्यांना आता व्याज भरावे लागणार नाही. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. दरवर्षी मार्च महिन्याच्या अखेरीस जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून कर्ज वसुलीसाठी मोठ्या प्रमाणावर तगादा लावण्यात येतो. मात्र या नवीन निर्देशानुसार वेळेत कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना या तगाद्यापासून आता मुक्तता मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाने अठरा जून दोन हजार सात रोजी महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठचे कलम एकोणऐंशी अ मधील अधिकारांचा वापर करून हे निर्देश दिले आहेत. या निर्देशानुसार पीक कर्जाची विहित मुदतीपूर्वी परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांकडून फक्त कर्ज मुद्दल रकमेचीच वसुली करावी, म्हणजे शेतकऱ्यांना व्याजमाफी द्यावी. तसेच अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर व्याज अनुदानाचा आगाऊ लाभ देण्यात यावा असेही निर्देश देण्यात आले आहे. म्हणजे मित्रांनो, राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकरी नियमित कर्जदार शेतकऱ्यांना या निर्णयामुळे व्याजमाफी देण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.